हे छोटंसं छान असं गोंडस असं वांदर आलं, त्या वांदराला पकडून.
नमस्कार, आपलं स्वागत आहे. मी Rahul Mahajan. पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गवासी आरोग्य पाटील यांच्या कृषी कन्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या माध्यमातून तालुक्यातील मतदारसंघात कृषी मेळावा आयोजित करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या अनेक व्यथा, शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी, आपला दर्जा कशा पद्धतीने वाढला पाहिजे यासाठी त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये हा मेळावा आयोजित केलेला आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
खरं तर कृषीचा हा माझा वारसाच आहे. तात्यासाहेबांपासून, तात्या सुद्धा कृषी पदवीधर होते, मी सुद्धा कृषी पदवीधर आहे आणि शेतकऱ्यांची सेवा करणं हे आमच्या रक्तातच आहे. या शेतकरी संवाद रथामध्ये आम्ही जी सुरुवात केली, आमचे 3 गट पूर्ण झाले आणि प्रत्येक गावात जाऊन आम्ही शेतकऱ्याच्या ज्या काही व्यथा होत्या, ज्या काही अडचणी होत्या, या सगळ्या समजून घेतलेल्या आहेत की जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याची प्रत्येक अडचण आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आमच्या व्हिजन डॉक्युमेंटमध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टी ऍड करायच्या आहेत. त्यामुळे आम्ही हा शेतकरी संवाद यात्रा आम्ही काढलेली आहे. शेतकऱ्यांच्या आमदार झाल्यानंतरच नाही, आता सुद्धा आम्ही शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या ऐकतो, बघतो आणि माझ्या रक्तातच शेती असल्यामुळे 100% शेतकऱ्यांच्या अडचणी पूर्ण करण्यासाठीच मी हा दौरा काढलेला आहे. यात काही तीळ मात्र शंका नाही.